नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. लवकरच आशिया चषकाला सुरुवात होत आहे. त्यामध्ये भारताचा पहिला सामना कधी आणि कुठल्या मैदानावर होणार, तसेच कोणत्या संघाविरुद्ध खेळला जाणार तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, नऊ सप्टेंबर पासून Asia Cup स्पर्धेला सुरुवात होत आहे. आशिया खंडातील एकूण आठ संघ मैदानात उतरणार आहे. पहिल्यांदाच आठ संघ या स्पर्धेत सहभागी होत आहे. आगामी टी ट्वेंटी विश्वकप लक्षात घेता Asia Cup देखील टी ट्वेंटी प्रकारात खेळला जाणार आहे. या आठ संघांचे दोन ग्रुप करण्यात आले आहे. एका गटात भारत, पाकिस्तान, युएई आणि ओमान असणार आहे. दुसऱ्या गटात श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग असणार आहे. स्पर्धेतील उद्घाटक सामना अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग असा होईल. यानंतर टीम इंडियाचा पहिला सामना युएई विरुद्ध खेळला जाणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर संध्याकाळी आठ वाजता सुरू होईल. पहिल्याच सामन्यात भारतीय संघ कशी कामगिरी करतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.